बटाट्याचा पराठा करायचा आहे, त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतले मळायला. इकडं बटाटा शिजवून घेतल्यात पाच-सात आणि हे पीठ एवढं मळून घेतो जरा असं, जास्त घट्ट पण नाही मळायचं, जास्त पातळ पण नाही. पीठ घेतो मळून. बटाटा बारीक करून घेतला, ही हिरवी मिरची चिरून टाकली, परत कोथिंबीर टाकली त्यात बारीक करून. आता सुलाची पावडर नाही म्हटल्यावर हे मी लिंबू पिळायला लागलो आहे, अर्धास लिंबू पिळले. आता मीठ टाकतो ह्यातलं. गव्हाच्या पिठात मीठ टाकलेच, पीठ मळताना मीठ जरा टाकलं आणि हे एक जागी करायचं. त्यात धने पावडर जरा टाकणार आहे मी. हे धनं जरा घरात होतं ते गरम करायला लागले, कारण हे बारीक करणार आहेत आणि त्याची पावडर टाकणार. थोडं गरम झालं की खुसखुशीत पावडर होते आणि हाताला सोसते तेवढंच गरम करायचं, लय करपवायचं नाही. हे बारीक करते. मस्त वास यायला लागला धण्याचा.
हे पावडर टाकणार आहे सगळीच ह्यात आणि हेच एकत्र सगळं करतो बघा. आता गोळा घेणार. आता मगाशी चपातीचं पीठ मळेल त्याचं आणि चपातीला हे वाळक्या पिठात घुसळले, चपातीला लाटते तसंच लाटणार. तेल लावणार गरगरीत मध्ये घडी करूनच. मध्ये जास्त लाटायचं नाही, कडेनेच. मधला भाग जरा तसा ठेवायचा. ह्यातला एक गोळा घेतो पुरणाचा. बटाट्याचा पुरण आणि हे मोदकासारखं असं गोल गोळा तयार होतोय बघा. हे वाढून पीठ आहे ते काढून टाकणार आहे मी. पराठा कसा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही. सगळ्या बाजूने कडाच्या बटाट्याचं मिश्रण गेलंय बघा सगळीकडे. तेल लावून मळा, तूप लावून मळा, नाही शाई जरी असली दुधाची ती जरी लावून भाजलं तरी चालतं. आता टाकतो बघा मी. मस्त पराठा होतोय तयार आता.
हे झाला बघा तयार गरम गरम पराठा. तूप लावलं मी, घरात होतं ते. मस्त वास यायला लागलाय.